नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सावंत काकू इकडे मालती आणि त्यांच्या घरी आलेली असते आणि मालतीला म्हणत असते की तुमची आनंदी आली आणि तुम्हाला माहितीसुद्धा नाही आहे का? अण्णा सांगत असतात की अहो काही काय बोलताय, तुम्हाला कोणी सांगितलं? याच्यावरती सावंत काकू सांगत असतात की अहो सांगायची काय गरज आहे, मी आत्ता आनंदीला बाहेर जाताना पाहिलं, म्हटलं आता ती एवढ्या दिवसांनी दिसली तर तिला भेटून यावं. शेवटी जे व्हायचं नव्हतं तेच झालं. मनोजला ज्या गोष्टीची भीती वाटत होती तीच गोष्ट घडत असते. सावंत काकू म्हणत असतात की मला आता हे अख्ख्या गावाला सांगायचंय, आनंदी आली आहे हे ऐकून सगळ्यांना किती आनंद होईल, कारण आपली आनंदी ही सर्वांची लाडकी आहे ना. त्याच्यानंतर आता सावंत काकू म्हणत असतात की काय आहे ना, आनंदी कुठे होती, काय करत होती, तिचं लग्न झालं की काय, तिला एखादं मुलबाळ झालं की काय, ही गोष्ट आता मला जाणून नको का घ्यायला, काय ना सगळ्यांची लाडकी ना ती म्हणून विचारते. आणि आता सावंत काकू एक एक करत सगळे प्रश्न बोलत असतात. आता अण्णा सांगण्याचा प्रयत्न करत असतात की अहो काहीही काय बोलताय हो, ती नाही आली आहे घरी, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. पण मात्र सावंत काकू त्यांच्या या बोलण्यावरती ठाम असतात की मी आनंदीला बघितलंय आणि ती स्वतः रिक्षामध्ये बसून गेली. आता मनोज चिडतो आणि सावंत काकूंकडे येत म्हणतो, अहो सावंत काकू काही काय बोलताय, तुम्ही दुसऱ्या कोणाला बघितलं असेल, ती आनंदी नसेल हो. पण मात्र सावंत काकू म्हणत असतात की मी तिला स्वतः माझ्या डोळ्याने बघितलंय आणि माझे डोळे काय खराब झालेत का? आता मनोज लगेच ओरडत म्हणतो, सावंत काकू आमच्या घरी नेमकं कोण येतं कोण जातं या गोष्टीवरती तुम्ही का लक्ष घालताय? तुम्हाला मी एकदा सांगितलं ना की आनंदी आलेली नाहीये तर तुम्ही हट्ट का करताय? पण मात्र सावंत काकू सुद्धा त्यांच्या या बोलण्यावरती ठाम असतात आणि म्हणत असतात की मी हट्ट नाही करत आहे, म्हटलं मी तिला बघितलं तर फक्त भेटून यावं, पण मात्र तुम्ही सगळे मला इथे चुकीचं ठरवताय. मनोज आता सावंत काकूंना रिक्वेस्ट करत म्हणत असतो की सावंत काकू तुम्ही प्लीज आता घरी जा. मग आता मनोजचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सावंत काकू ओरडत म्हणतात की अरे तू का असं करतोयस, माझे डोळे चांगले आहेत, मी तिला बघितलंय. आणि सावंत काकूंचं बोलणं ऐकल्यानंतर मनोज सुद्धा ओरडत म्हणत असतो की तुम्ही का तुमच्या हट्टाला पेटलायत, आम्ही तुम्हाला एकदा सांगितलं ना की ती आनंदी नव्हती म्हणून. तेवढाच सावंत काकूंचा मुलगा तिथे येतो आणि मनोजचं तो सगळं हे बोलणं ऐकतो. तर तो लगेच त्याच्या आईला विचारू लागतो की काय झालं आई, आणि मनोजला म्हणत असतो की माझ्या आईशी भांडतोय का? तर मग सावंत काकू त्याच्या मुलाला सांगू लागतात की अरे काय झालं, मी आनंदीला बघितलं, माझे डोळे अजून पण चांगले आहेत आणि हा मनोज मला म्हणतो की तुम्ही आंधळे आहात, तुम्हाला काही समजत नाही, ती आनंदी नव्हती म्हणून. तर मग सावंत काकूंचा मुलगा लगेच ओरडत मनोजला म्हणू लागतो, ए मनोज तू काही काय बोलतोयस रे, माझ्या आईशी नीट बोलायचं. पण मात्र मनोज म्हणत असतो की तुझी आई आमच्या घरातल्या गोष्टीमध्ये नाक का खुपसतीये. पण मात्र तो मुलगा म्हणत असतो की नाक नाक का खुपसतीये म्हणजे, अरे तिने आनंदीला बघितलं असेल म्हणूनच तर बोलली ना ती. पण मात्र मनोज म्हणतो की खोटं बोलतीये ती. तर त्या सावंत काकूचा मुलगा सुद्धा भयंकर चिडलेला असतो आणि मनोजवरती धावून जात म्हणतो, मेन म्हणजे तू माझ्या आईला आंधळी का बोललास? पण मात्र मनोज म्हणत असतो मला वाद घालायचा नाहीये, तू तुझ्या आईला घे आणि इकडनं पटकन निघ. पण मात्र ते सावंत काकूचा मुलगा सुद्धा काही कारण नसताना भयंकर चिडलेला असतो आणि मनोजवरती ओरडत म्हणतो, मी काय इथे राहायला नाही आलो, मी इकडनं निघूनच जाणार आहे आणि तू मला धमकी काय देतोयस रे?
मनोज सावंत काकूवरती ओरडत म्हणतो की तुम्ही सावंत काकू आत्ताच्या आत्ता इकडनं निघा. तर त्याच्या आईवरती मनोज असा ओरडत बोललाय, तर आता तो मुलगा लगेच मनोजची गचंडी पकडतो आणि त्याला म्हणतो की माझ्या आईशी या भाषेत बोलायचं नाही हा. मनोज आधीच चिडलेला असतो, तो लगेच त्याला ढकलवून देतो. तो लगेच तिथे बाजूला जाऊन पडतो. मनोज त्याच्या बाजूला जातो आणि तो मुलगा हातामध्ये जी काही वस्तू येईल ती वस्तू मनोजच्या डिरेक्ट डोक्यावरती मारतो. तर लीना आणि मालती दोघीही मनोजला सावरण्याचा प्रयत्न करत असतात. आता मनोजला डोक्याला तर खूपच लागलेलं असतं. तर मग त्याच्यानंतर सुखदा पूजा करून आतमध्ये गेलेली असते आणि सार्थक तिथेही तुळसाई मातेच्या समोर असतो. त्याच्यामुळे सार्थक आता स्वतःशीच विचार करत म्हणत असतो की सुखदा, तू माझ्या घरासाठी खूप काही केलं आहेस. मी सहा वर्ष एका वेगळ्याच अवस्थेमध्ये होतो. घरात काय चाललंय काय चाललंय नेमकं कशाचंच भान राहिलेलं नव्हतं. पण मात्र तू आलीस आणि मला पूर्णपणे बदलून टाकलंस. आता तर तू माझ्या आयुष्यभराची सोबती होणार आहेस. आणि सुखदाने त्याच्यासाठी एवढं सगळं केलं, त्याच्यामुळे सार्थक तिचे आभार मानत असतो. पण मात्र आता सार्थक विचार करत म्हणत असतो, पण मात्र एका गोष्टीची मला कायम खंत राहील, कारण की आनंदीची जागा मी तुला कधीच नाही देऊ शकत. माझ्या आयुष्यामधली त्यांची जागा कोणीच नाही घेऊ शकत आणि त्याबद्दल सुखदा मी तुझा कायम गुन्हेगार असेल. पण मग तेवढ्यात लगेच सार्थकच्या मोबाईलवरती अण्णांचा फोन येतो. म्हणजेच की अण्णांना आनंदीला फोन लावायचा असतो, पण मात्र त्यांच्याकडनं चुकून हा सार्थकला फोन लागलेला असतो आणि अण्णा घाबरलेले खूप असतात आणि अण्णा म्हणत असतात की आनंदी तू लवकर घरी ये, इथे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. पण मात्र सार्थक बोलतो की बाबा मी बोलतोय सार्थक. मग अण्णा तो नंबर पाहतात आणि म्हणतात सॉरी मी तुम्हाला फोन लावला का? याच्यावरती सार्थक म्हणतो हो. तर अण्णा सांगू लागतात की आनंदीला लावायचा होता, इथे मनोजला ना खूप लागलंय. सार्थक विचारत असतो की बाबा नेमकं काय झालंय मला सांगाल का? बाबा तुम्ही ना शांत व्हा, टेन्शन घेऊ नका. बरं झालं तुम्ही मला फोन केला. काही जरी झालं ना तरी हक्काने फोन मला करायचा, कारण आपलं नातं तसंच आहे अजून. आणि सार्थक मी तिकडे येतोय असं म्हणतो आणि फोन बंद करून टाकतो. त्याच्यानंतर सार्थक घरामध्ये येतो, चप्पल घालत असतो. तेवढ्यात लगेच तिकडनं सुखदा सुद्धा येते आणि सार्थक लगेच घाईघाईमध्ये निघून जातो. सुखदा सुद्धा सार्थकला आवाज देण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र तो काहीच ऐकत नाही आणि घाईमध्ये निघून जातो. तर मग आता इकडे सुखदा विचार करत असते की हा एवढ्या घाईमध्ये कुठे निघून गेला. तर मग आता त्यानंतर सावंत काकूंचा मुलगा मनोजला एवढं सगळं लागलेलं असताना देखील त्याच्या अंगावरती धावून जात असतो. मालती, अण्णा, सावंत काकू हे सगळेच त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र तो सावंत काकूचा मुलगा कुणाचं काही ऐकायलाच तयार नसतो. तेवढ्यात लगेच तिथे सार्थक येतो आणि त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात लगेच तिथे आनंदी येते आणि आनंदी दाराशीच असताना ती लपून त्यांचं सगळं बोलणं ऐकत असते. तर मग आता सार्थक विचारत असतो की काय झालंय. याच्यावरती सावंत काकू सांगू लागतात की अहो काय झालं, मी स्वतः आनंदीला बघितलं आणि हे मला म्हणतात की आनंदी इथे आलेलीच नाहीये आणि त्या मनोजने माझ्या मुलाला केवढं जोरात ढकललं. इकडे हे सगळं ऐकल्यानंतर तर आनंदीला खूप मोठा धक्का बसतो. तर मालती म्हणत असते, अहो सावंत काकू काहीही काय बोलताय, उलट परेशनेच माझ्या मुलाचं डोकं फोडलं. सावंत काकूंचा मुलगा म्हणजेच की परेश म्हणत असतो, मारलं काय मारलं, उलट मारून टाकेल याला मी.
सार्थक आता सावंत काकूंना म्हणत असतो की अहो काही काय बोलताय, आनंदी उलट त्यांच्या पोटची मुलगी आहे ना, आनंदी नाही आहे इथे आणि ते का लपवतील? आणि आनंदी जर खरंच इथे असत्या ना तर त्यांनी तुम्हाला सांगितलं असतं. तर मग आता परेश लगेच ओरडत म्हणत असतो, अहो काही काय म्हणजे माझ्या आईचा गैरसमज झाला का? हे लोक माझ्या आईला काहीही बोलतायत, आंधळी म्हणतायत. सार्थक म्हणत असतो की कदाचित त्यांना भास झाला असेल, मला तर असं वाटतंय की तुम्ही आनंदीसारखी दिसणारी दुसरी एखादी मुलगी बघितली असेल. आता सावंत काकू तिच्या मुलाला घेतात आणि लगेच तिकडं निघून जातात. इकडे आनंदीसुद्धा तिथेच बाजूला उभी राहत त्यांचं ते सगळं बोलणं ऐकत असते. तर मग आता सार्थक लगेच अण्णांना विचारू लागतो, अण्णा हा सगळं काय प्रकार आहे, कुठे आहे आनंदी? त्याच्यानंतर सार्थक अण्णांना म्हणत असतो, बाबा त्यांच्याशी असलेलं नातं संपलंय, पण मात्र तुमच्याशी असलेलं नातं नाही संपलं. तुम्ही प्लीज माझ्याशी संबंध नका तोडू, त्यांना तोडायचे असतील ना तर त्यांना तोडू द्या. पण मात्र आता अण्णा सार्थकला सांगत असतात की सार्थकराव तुम्ही खरंच खूप मनाने चांगले आहात, पण मात्र आनंदीबद्दल तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. सार्थक म्हणत असतो आणखी काय गैरसमज होणार आहे, कारण त्यांनी स्वतः आमच्यातलं नातं संपवलंय. पण मात्र इकडे मालती लगेच सार्थकला म्हणते की नातं संपवलंय हे असं म्हटल्यानंतर नातं खरंच संपतं का? सार्थक आता म्हणत असतो कदाचित नातं नसेल संपत, पण मात्र माणूस तर परका होतो ना. आता सार्थक ते सगळं काही सोडून देत म्हणतो ठीक आहे जाऊ द्या, मला काही नाही करायचंय, आणि मनोजला काळजी घेण्यासाठी सांगतो आणि तिकडनं निघून जाऊ लागतो. तेवढ्यात लगेच सार्थकला जाताना पाहता आनंदी लगेच सार्थकच्या समोर येते. आनंदीला हे असं पाहता सार्थक म्हणतो की बाबांचा फोन आलेला होता म्हणून आलो होतो. तुम्ही जरी नातं तोडलेलं असलं तरी या घरातल्यांशी आणि या घरातल्या माणसांशी नाही नातं तोडू शकत ना, इतका मूव्ह ऑन नाही होऊ शकत मी. आनंदी बोलण्याचा प्रयत्न करत असते पण मात्र सार्थक म्हणतो नाही काहीही बोलू नका, परक्या माणसाला एक्सक्लेमेशन कसलं देताय तुम्ही. सार्थक आता लगेच तिकडे निघून जातो. तर सगळेच सार्थककडे पाहत असतात. त्याच्यानंतर इकडे सुखदा सार्थकची वाट पाहत असते आणि आदर्श सुखीला विचारतो, काय सुखी मॅडम सार्थक कुठे गेला? याच्यावरती सुखदा सांगू लागते, काय माहिती कुठे गेला, न सांगताच गेला. याच्यावरती आदर्श म्हणतो अगं त्याची सवयच ती. पण मात्र सुखी अपसेट होत म्हणत असते ही सवय काय कामाची, पण मला तूच सांग असं न सांगता जाणं बरोबर आहे का? पण मात्र आदर्श म्हणत असतो it's okay, तू काय आता लहान मुलासारखं ट्रीट करणार आहे का त्याला? पण मात्र सुखी म्हणत असते अरे लहान मुलासारखं नाही, पण मात्र काळजी वाटते. त्यानंतर सुखी आता आदर्शला विचारत असते की ब्रो मला एक खरं खरं सांग, काल रात्री सार्थक कुठे आणि का गेला होता? हे बघ मला कळलं पाहिजे असं माझं मत नाहीये, पण मला ती गोष्ट कळू नये याचं काय कारण आहे, लपवून का ठेवलंय माझ्यापासनं? ब्रो आता मी त्याची लाईफ पार्टनर होणार आहे, मग त्याचे हे सगळे सिक्रेट माझ्यापासनं लपवून ठेवण्याचं काय कारण आहे? आणि आता सुखीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर आदर्शला सुद्धा तिला नेमकं काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. आता आदर्श म्हणतो की सुखी जर तुला ही गोष्ट नाही समजली तर काय करशील? तर सुखी आदर्शला म्हणते काय माहिती का ब्रो, जर या काही गोष्टी सांगितल्या नाही ना तर त्यांचं महत्त्व आणखी वाढतं, पण मात्र तीच गोष्ट अगदी सहज सांगितली ना तर त्याचा इतका सिरियसनेस नाही राहत. पण मात्र आता मला पक्की खात्री पटली आहे की काहीतरी सिरियस गोष्ट आहे आणि तुम्ही दोघेसुद्धा ती माझ्यापासून लपवून ठेवताय. पण मात्र आदर्श सुखीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की तसं काहीच नाही आहे, पण मात्र सुखी म्हणते की तसंच आहे, It's okay bro, तुला सांगायचं नसेल तर सांगू नको. आणि सुखी लगेच तिकडनं निघून जाऊ लागते. त्याच्यानंतर इकडे आनंदी तिच्या रूममध्ये आलेली असते आणि आनंदी आता सार्थकच्या बोलण्याने खूपच दुःखी झालेली असते आणि स्वतःशीच विचार करत असते की सार्थक सर बरोबर बोललात तुम्ही, आपली काहीच ओळख नाही आहे. मी जे वागले होते त्याचा परिणाम असाच होणार होता आणि असाच होतोय. खरं तर मी ही गोष्ट आधीच गृहीत धरली होती, पण मात्र मला आता का वाईट वाटतंय, मला का एवढ्या सगळ्याचा त्रास होतोय. आता आनंदीसुद्धा दुःखी होत खूप रडत असते. तेवढ्यात तिथे अण्णा येतात आणि आनंदीला रडताना पाहतात. अण्णा आनंदीला विचारत असतात की काय झालंय आनंदी, तुला काय वाटतंय आम्हाला काही कळणार नाही का? तुझ्या डोळ्यात पाणी काय येतंय ना ते सुद्धा मला माहिती आहे. तुझ्या डोळ्यामध्ये मला ते दुःख दिसतंय. तू निर्णय घेतलायस तो आणि यामध्ये आम्ही कोणीच काय करू नाही शकत. तू जे ठरवलंय, तू जो निर्णय घेतलाय ना तो तुझ्या दृष्टीने बरोबर असेल, पण मात्र का तुला सार्थकरावांच्या घरी परत नाही जायचं? जोपर्यंत आम्हाला याचं कारण कळत नाही ना तोपर्यंत तू जो निर्णय घेतलायस तो निर्णय आमच्या दृष्टीने चुकीचाच असणार आहे. अण्णांचं हे सगळं बोलणं आनंदी शांतपणे ऐकून घेत असते आणि आता आनंदी बोलू लागते. अण्णा आनंदीसाठी हे निर्णय चुकीचे असतील देखील, पण मात्र कल्याणीसाठी नाही. आनंदी म्हणत असते, अण्णा माझ्या आयुष्यामध्ये जर आनंदी म्हणून काही शिल्लक राहिलं असेल ना त्याचा शेवटचा धागा म्हणजे फक्त सार्थक सर आहेत. पण ज्या दिवशी हा धागा तुटेल ना त्या दिवशी या कल्याणीचा पूर्णपणे नव्याने जन्म होईल. आनंदी आता अण्णांना विचारत असते आणि अण्णा या सगळ्यामध्ये तुम्ही आहात ना माझ्याबरोबर? तर अण्णासुद्धा आहे असं बोलतात. तू जे काही निर्णय घेतलेस ते सगळे चुकीचे आहेत हे माहीत असताना सुद्धा मी आहे तुझ्याबरोबर. मी तुझ्या निर्णयाचा मान ठेवतो, पण मात्र आता स्वतःला त्रास नको करून घेऊ. आनंदीसुद्धा शांत राहते आणि अण्णांचं ते म्हणणं तिला देखील पटतं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे सार्थक घरी आलेला असतो आणि तो त्याचे आणि आनंदीचे जुने फोटोज पाहत असतो. त्याला त्यांनी दोघांनी सुद्धा एकत्र घालवलेले बरेचसे क्षण आठवत असतात. सार्थक आता म्हणत असतो की आनंदी तुम्ही काय करायला निघालात हे? जेव्हा सुखदाला कळेल की तिची कल्याणीताई हीच आनंदी आहे तेव्हा काय होईल? त्याच्यानंतर इकडे सुखदा खूप खुश असते आणि झाडांना पाणी घालत असते. तर सुखदा स्वतःशीच विचार करत असते, या झाडांप्रमाणे सार्थक आणि माझं नातंसुद्धा खूप घट्ट होत जाईल. इकडे सार्थक वरती असतो आणि सुखदा खाली झाडांना पाणी घालत असते. सार्थकच्या हातातला चुकून तो आनंदीचा फोटो खाली पडतो आणि तो डिरेक्ट सुखदाच्या समोर म्हणजेच की तुळसेमध्ये येऊन पडतो. सुखदा सुद्धा ते सगळं पाहते आणि सार्थक सुद्धा फोटो खाली पडलाय ते पाहतो आणि तो फोटो घेण्यासाठी इकडे खाली येऊ लागतो. सुखदा विचार करते की कोणाचा फोटो आहे आणि ती सुद्धा फोटोकडे येऊ लागते, पण मात्र तेवढ्यात लगेच सार्थक मागणे येतो. सुखदा फोटो घेऊ लागते, पण मात्र तेवढ्यात लगेच सार्थक मागणे येतो आणि सुखदाच्या आधी तो फोटो घेते. तर सुखदा विचारू लागते, काय झालं सार्थक, कोणाचा फोटो आहे मला दाखव ना. पण मात्र सार्थक म्हणत असतो माझा येते आणि सार्थक लगेच तो फोटो लपवतो. मग त्याच्यानंतर सुखदा म्हणत असते, अरे सार्थक असं काहीही नाही आहे, जे तुझं आहे ते सगळं माझं आहे आणि जे माझं आहे ते सगळं फो तुझंच आहे, त्याच्यामुळे मला तो फोटो दाखव आणि सांग तर कोणाचा फोटो आहे. तर सार्थक सुखदाला सांगून टाकतो की आनंदीचा फोटो आहे तो. मग आता सुखदा शांत होते आणि सार्थकला म्हणू लागते, बरोबर आहे तुझा, तो फोटो तुझाच आहे, तुझ्याकडेच ठेवतो फोटो, पण मात्र मला एकदा बघायचा आहे.
सार्थक नको म्हणत असतो, पण मात्र सुखदा म्हणत असते, का ती माझ्यापेक्षा खूप सुंदर आहे का, किंवा मी तिच्यापेक्षा सुंदर आहे? सार्थक मात्र नकोच म्हणत असतो. तर सुखदा म्हणत असते, I know सार्थक, मला कळतंय की ते तुझं पहिलं प्रेम आहे. सार्थक खूप इमोशनल होत असतो आणि सुखदाला म्हणतो, हरवलंय ना पण आता. सुखदा, मी खूप कष्टाने या गोष्टीमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय, तर तू पुन्हा पुन्हा त्या आठवणी उकरून काढू नकोस. सार्थक हे असं बोलतो आणि तिकडनं निघून जातो. या गोष्टीमुळे सुखदासुद्धा खूप अपसेट झालेली असते. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सुखी, सार्थक, आदर्श हे तिघेही मिळून गणपती बाप्पाला घरामध्ये आगमन करत असतात आणि गणपती बाप्पाच्या नावाने जय जयकार करत घरामध्ये त्याचं आगमन करत असतात. तेवढ्यात लगेच तिथे आनंदी येते आणि आनंदी येताच ती बाप्पाचं दर्शन घेते. त्याच्यानंतर आनंदीला पाहता सुद्धा म्हणते की आनंदी तू, आणि मग सुधाचं ते सगळं बोलणं ऐकल्यानंतर सुखदाला समजतं की कल्याणी हीच आनंदी आहे आणि सार्थकसुद्धा आनंदीला पाहता खूप इमोशनल झालेला असतो आणि आनंदी नेमकं कशासाठी आली हे सुद्धा कोणाला काही समजलेलं नसतं. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या साई मराठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.